नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की सुनील तटकरे यांना त्यांच्या स्वतःच्या श्रीवर्धन मतदारसंघातील जनतेने नाकारलं आणि अलिबाग आणि पेण मतदारसंघातील जनतेने डोक्यावर घेतलं. तर मित्रांनो, 32 रायगडच्या लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि सुनील तटकरे हे 80,000पेक्षा जास्त मताधिक्याने अनंत गीते यांना पराभूत करून जिंकलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, जी काही आता आकडेवारी आलेली आहे त्या आकडेवारीनुसार विश्लेषण करणं हे आमच्या पत्रकारांचं काम आहे. म्हणून मित्रांनो, मी अशा पद्धतीचं टायटल दिलेलं आहे. पहिल्यांदा मी अशा पद्धतीचं तुम्हाला टायटल का दिलेलं आहे ते आकडेवारीनुसार सांगतो. तर मित्रांनो, 32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये जर आपण विचार केला तर 2019मध्ये सुनील तटकरे यांना स्वतःच्या श्रीवर्धन मतदारसंघातून 88,886 मतं मिळालेली होती आणि 2024मध्ये 86,902 मतं मिळालेली आहेत. आणि मित्रांनो, श्रीवर्धन मतदारसंघामध्ये 2019मध्ये तटकरे यांना 37,877चा लीड होता अनंत गीते यांच्या विरोधात. तोच लीड मित्रांनो 2024मध्ये 29,872 झाला आणि जवळजवळ 8,005 मतांनी तटकरे यांना 2019च्या तुलनेत कमी मतं मित्रांनो 2024च्या निवडणुकीत पडली. याचा अर्थ मित्रांनो, श्रीवर्धन मतदारसंघामधून सुनील तटकरे यांना काही का होईना परंतु काही प्रमाणात काही टक्क्यांनी तेथील जनतेने नाकारलं हे या आकडेवरून स्पष्टपणे मित्रांनो दिसून येतं. मित्रांनो, जर मी संपूर्ण 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर जर तुम्हाला मी अनंत गीते यांना जो लीड मिळालेला आहे त्याच्याबद्दल पण थोडीफार माहिती तुम्हाला देतो. गुहागर मतदारसंघामधून अनंत गीते यांना मित्रांनो 30,596 मतांचा लीड मिळाला. दापोली मतदारसंघातून त्यांना 8,432 मतांचा लीड मिळाला. टोटल 39,028 मतांचा लीड हा दोन मतदारसंघामधून अनंत गीते यांना सुनील तटकरे यांच्या विरोधात 2024मध्ये मिळालेला होता. तसंच श्रीवर्धन मतदारसंघामध्ये सुनील तटकरे यांना 29,872 आणि महाड मतदारसंघामध्ये 3,616 या चार मतदारसंघामध्ये अशा पद्धतीने सुनील तटकरे यांना श्रीवर्धन महाडमध्ये 33,488, तसंच गुहागर आणि दापोलीमध्ये 29,028 अशा पद्धतीचं लीड अनंत गीते आणि सुनील तटकरे यांना होता. आणि या चार मतदारसंघामध्ये मित्रांनो 5,540 मतांनी अनंत गीते हे सुनील तटकरे यांच्या पुढे होते. परंतु जसं मित्रांनो आपण अलिबाग आणि पेणमध्ये गेलो तर आपण मित्रांनो इथे बघतोय की अलिबाग मतदारसंघामध्ये सुनील तटकरे यांना शेकाप त्यावेळी त्यांच्यासोबत होती, 99,463 मतं मिळालेली होती आणि 2024मध्ये मित्रांनो त्यांना 1,12,654 मतं मित्रांनो मिळाली. 2019मध्ये त्यांना 19,966 मतांचा लीड होता. 2024मध्ये त्यांना 38,996 मतांचा मित्रांनो लीड मिळाला. तर आता आपण पेण मतदारसंघामध्ये मित्रांनो जाऊया. पेण मतदारसंघामध्ये 2019मध्ये सुनील तटकरे यांना 89,981 मतं मिळालेली होती आणि अनंत गीते यांना 9,588 मतं मिळाली होती. यावेळेला 607 मतांचा लीड हा अनंत गीते यांना पेण मतदारसंघातून मिळालेला होता. परंतु 2024मध्ये जर आपण बघितलं तर 1,12,995 मतं ही सुनील तटकरे यांना मिळाली आणि 66,059 मतं ही अनंत गीते यांना मिळाली. टोटल 46,936 मतांचा लीड पेण मतदारसंघाने सुनील तटकरे यांना दिला. तर मित्रांनो, ह्या अलिबाग आणि मुरुड या दोन मतदारसंघाची जर आपण बेरीज केली तर 85,932 मतं ही दोन मतदारसंघातून सुनील तटकरे यांना मिळाली आणि हे दोनच मतदारसंघामध्ये सुनील तटकरे जायंट किलर ठरले आणि विजयी झाले. मित्रांनो, पेण मतदारसंघामध्ये 2024च्या सुरुवातीला तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की पेणचे माजी आमदार शेकापचे धैर्यशील पाटील हे पेण सोडून शेकाप सोडून भाजपमध्ये गेले आणि आपल्याला वाटलं होतं की धैर्यशील पाटील आणि रवी पाटील यांचं जमणार नाही, परंतु दोघांनी अतिशय उत्तम असं काम हे महायुती म्हणून सुनील तटकरे यांच्यासाठी केलं. भरपूर नाट्यमय घडामोडी झाल्या. धैर्यशील पाटील हे यांचं काम करणार नाही तटकरे यांचं असं सर्वजण म्हणत होतं, परंतु तसं काही झालं नाही. उलट न भूतो न भविष्य 46,936 मतांचा ऐतिहासिक लीड हा पेण मतदारसंघामध्ये सुनील तटकरे यांना पहिल्यांदाच मित्रांनो दिला असेल आणि अलिबाग या दोन मतदारसंघामधून सुनील तटकरे यांचा विजय अतिशय सोपा झाला. मित्रांनो, तटकरे यांना स्वतःच्या मतदारसंघामध्ये नाकारलं जात आहे, परंतु अलिबाग आणि पेण मतदारसंघाच्या मतदारांमध्ये सुनील तटकरे यांनी अशी काय जादू केली या अलिबाग आणि पेणचे मतदारच झालं. मला वाटते आता ते खासदार झालेले आहेत. ते सध्या NDAमध्ये खासदार म्हणून आहेत. त्यांना मंत्रिपद मिळेल अशी आशा अपेक्षा होती, परंतु काही मंत्रिपद त्यांना मिळालं नाही. म्हणून सुनील तटकरे यांनी स्वतःच्या श्रीवर्धन मतदारसंघासाठी एवढ्या वर्ष जो विकास केला तरीसुद्धा त्यांना तेथील जनतेने नाकारलं आणि अलिबाग आणि पेणसाठी सुनील तटकरे यांनी काहीही केलेलं नाहीये, तरीसुद्धा त्या मतदारसंघातील जनतेने सुनील तटकरे यांना भरपूर मताधिक्य दिले. तर आता सुनील तटकरे हे श्रीवर्धन मतदारसंघामध्ये विकास सोडून श्रीवर्धन मतदारसंघामध्येच विकास करतात, परंतु तिथला विकास सोडून आता ते अलिबाग आणि पेणमध्ये येणार आहेत. अलिबागमध्ये लोकांना पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत, रस्ते खराब आहेत, रोजगार नाही आहे, लाईटच्या समस्या आहेत. या सर्व गोष्टी मित्रांनो आता तुम्ही सुनील तटकरे यांच्याकडून अपेक्षित करू शकता, कारण का तुम्ही त्यांना त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघापेक्षा जास्त लीड मित्रांनो दिलेला आहे. मी पेणच्या पण जनतेला तेच सांगेल, तुम्हाला आता खारेपाट विभागातील जनतेना धोधो पाणी मिळेल, रस्त्याच्या लाईटच्या समस्या, रोजगारच्या सगळ्या समस्या सुनील तटकरे येणाऱ्या 5 वर्षामध्ये मित्रांनो तुम्हाला सोडवतील. तुम्ही सुनील तटकरे यांना जो काही लीड देऊन जो काही त्यांच्या जिंकण्यामध्ये विजयाचा सिंहाचा वाटा उचललेला आहे, तर तुमच्या ज्या समस्या आहेत, मूलभूत सुविधा आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी सुनील तटकरे हे 100रातून 100% प्रयत्न करतील, तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहतील. आणि त्यांच्या स्वतःच्या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये जनतेने त्यांना नाकारलं, पण त्यांच्याच जनतेसाठी ते आयुष्यभर काम करत आले, तर त्यांनी आता श्रीवर्धन मतदारसंघातील जनतेला सोडून तुमच्यासाठी त्यांनी कामं करतील, कारण का तुम्ही त्यांना एवढ्या भरपूर मताधिकाने निवडून आणण्यासाठी सिंहाचा आणि मोलाचा वाटा मित्रांनो उचललेला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने स्वतःच्या मतदारसंघामध्ये माघार घेऊन सुद्धा अलिबाग आणि पेण येथील जनतेने सुनील तटकरे यांना बहुसंख्य मतांनी निवडून देण्यामध्ये मोलाचा हातभार लावला, हे आपल्याला याच्यावरून मित्रांनो सांगतोय. म्हणून मी ह्या अशा पद्धतीचं टायटल दिलं की सुनील तटकरे यांना स्वतःच्या श्रीवर्धन मतदारसंघातील जनतेने नाकारलं. 8005 मतं ची कमी लीड त्यांना या 2024मध्ये मिळाली, परंतु अलिबाग मुरुड मतदारसंघातील जनतेने, अलिबाग मुरुड आणि पेण मतदारसंघातील जनतेने त्यांना जिंकवलं. अशा पद्धतीचं मित्रांनो हे टायटल होतं. तर त्या ह्या मतदारसंघातील दोन मतदारसंघातील जनतेला तटकरे एवढे का आवडले हे त्या मतदारसंघातील जनतेलाच माहिती. मित्रांनो इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.